अहमदाबादसारखी विमान दुर्घटना मुंबईत झाली तर काय होईल, उच्च न्यायालयानं व्यक्त केली चिंता. यावेळी S R A कायद्याचा पुनर्विचार करून त्यात बदल करण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा मुंबई उच्च न्यायालयाला सल्ला. मालेगावात गेल्या चार महिन्यात तब्बल अठ्ठेचाळीस जणांची गळफास घेऊन आत्महत्या. आत्महत्या रोखण्यासाठी मुस्लिम धर्मगुरू सरसावले. ब्लॅकमेलिंग, कर्जाचा बोजा, व्यसन, अल्पवयीन मुला-मुलींचं प्रेम प्रकरण अशी आत्महत्येमागे अनेक कारणं आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा पहिला रिंगण सोहळा नेवासा बसस्थानक परिसरात पार पडला. हा सोहळा पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येनं गर्दी झाली होती. आकुर्डी येथील विठ्ठल मंदिरातून संत तुकाराम महाराजांची पालखी पुण्याच्या दिशेनं मार्गस्थ. पुढील दोन दिवस पालखी नानापेठेतील निवडुंगा विठ्ठल मंदिरात मुक्कामी असेल. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा आज पुण्यात संगम. पुण्यात स्वतंत्र ठिकाणी दोन्ही पालख्या विसावतात आणि रविवारी हडपसरमधून या पालख्या वेगवेगळ्या मार्गाने पंढरपूरकडे मार्गस्थ होतील. नाशिकहून पंढरीच्या दिशेनं सायकलवारी वाजत गाजत मार्गस्थ. सायकलचा रिंगण सोहळा देखील पंढरीत रंगणार. यंदाचं सायकलवारीचं हे तेरावं वर्ष आहे. नाशिकच्या नांदगाव शहरातील सहा तरुणांची सायकलवरून पंढरपूरवारी. अडीच दिवसात तीनशे बहात्तर किलोमीटरचा प्रवास करत पोहोचणार पंढरपुरात. वारी दरम्यान झाडे लावा झाडे जगवाचा नागरिकांना संदेश. पंढरपुरातील विठ्ठल मंदिराच्या token दर्शनाच्या संख्येत वाढ झाली आहे. एकवीस ते सव्वीस जून दरम्यान आता बाराशे वरून अठराशे भाविकांना दर्शनाची संधी मिळेल. भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून मंदिर प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. वारीच्या काळात थेट मंदिरापर्यंत गाड्या येत असल्यानं पालकमंत्री गोरेंकडून मंदिर परिसरात नो व्हेकल झोन म्हणून जाहीर करण्यात आलाय. पुढाऱ्यांना देखील मंदिर समितीनं आणलेल्या इलेक्ट्रिकल व्हेकल दर्शनासाठी येण्याचं आवाहन. शेगावहून निघालेल्या गजानन महाराजांच्या पालखीतील प्रवाशांचं धाराशिवच्या येरमाळा घाटात हाल झालेत. घाटात वाहनांची घसरगुंडी. दहा ते पंधरा ट्रक आणि लहान वाहनं घसरली. दोन हजार सतराला सुरू झालेलं हायवेचं काम दोन हजार पंचवीस मध्ये देखील अपूर्ण आहे. कोल्हापुरात दूध वितरकांनी घराबाहेर ठेवलेल्या दुधाच्या पिशव्या चोरणाऱ्या दोन महिला चोर सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्या आहेत. गेल्या आठवडाभरापासून housing societies, R K Nagar, Samratnagar परिसरात दूध चोरीला जाण्याचे प्रकार घडत होते.